आम्ही काय करतो तर आम्ही Plated Mosquito Net Doors म्हणतो. आता ते कसे बनवतो हे मी तुम्हाला दाखवतो. बघा प्लीज सर, तुम्ही यूज करा. रायरीकर सरांच्या घरी आम्ही हे Plated Mosquito Net Door लावलाय. सर प्लीज तुम्ही ते तिकडे यूज करा. हे मित्रांनो, हे Door आपण बंद करतो तर हे पूर्ण बंद होतं. तुमचा ॲक्च्युअल व्ह्यू आहे असा मिळतो, त्यातून हवा येईल आणि त्याचबरोबर डास पण येईल. आता तुम्हाला काय पाहिजे सांगा, डास नको आहेत आणि हवा आली पाहिजे. मग त्याच्यासाठी आपण हे Door परत बंद करू. सर प्लीज तुम्ही तिकडनं तो Door आणा. हा Door तुम्ही इथून आणा सेंटरला. हा बंद होईल. आता यातून हवा येईल पण डास येणार नाही. सर, आम्ही तुमच्या घरी हे जे काम केलं, याचं मटेरियल, याची सर्व्हिस तुम्हाला कशी वाटली?
एकदम उत्तम.
येस,
मटेरियल पण छान आहे. आम्हाला जे दोन ऑप्शन्स दिले तेही चांगले होते, प्रीमियम आणि इकॉनॉमी.
हो, इकॉनॉमी.
त्यातला आम्ही प्रीमियम सिलेक्ट केला, कारण इकॉनॉमी आणि प्रीमियममध्ये फारसा फरक नव्हता किमतीमध्ये.
हो, किमतीमध्ये मित्रांनो फारसा फरक नाही, पण एक्झॅक्ट मेशमध्ये फरक येतो. कारण जी प्रीमियम मेश तुम्हाला दिसती ही लाईट ग्रे आहे, यातून आपल्याला उजेड चांगला येतो. ही संध्याकाळची वेळ आहे तर तुम्हाला एक्झॅक्ट लक्षात नाही येणार, पण डार्क जी मेश होती त्यातनं आपल्याला उजेड कमी येतो आणि त्या ज्या मेश असतात त्या लवकर खराब होतात. ह्या मेश तुम्हाला टिकायला खूप चांगल्या प्रकारे जातात. सो रायरीकर सरांना आमचा रेफरन्स हा त्यांच्या कल्पक या सोसायटीमधून मिळाला होता. परत एकदा मित्रांनो, कपडे तुमचे, स्टँड आमचे, तर मी आता सरांच्या घरी लावणारच आहे. त्याच्या आधी हे आमचं दुसरं प्रोडक्ट लावलं, ते म्हणजे Plated Mosquito Net Door. Shree Guru Services 93563879. शेवटी तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे 07 ओंकार भाजी. Thank you so much. Thank you sir.